गृहातील एक रामबाण उपाय जर कुठला असेल तर त्याचा वापर करून वेगवेगळे त्रास हे कमी होऊन जातात. तर ह्याचा वापर आपण करून घ्या, यासाठी मी हा खास स्पेशल व्हिडिओ तुम्हाला देत आहे. स्वयंपाकातील ही वनस्पती ही जी आहे ही आपल्याला जेवणाला चव देते, जेवणाला रुची देते, खाल्लेलं पचवते, खाल्लेलं जिरवते. कुठल्याही वस्तू सांगा बरं, ही आहे वस्तू आलं, अद्रक. अद्रक सर्व कंदांना श्रेष्ठ असं सांगितलेलं आहे. म्हणजे आलं हे सर्व कंदामध्ये श्रेष्ठ सांगितलेलं आहे आयुर्वेदानुसार. तर ह्या आल्याचा वापर आपण वेगवेगळ्या त्रासामध्ये आपल्याला करून घेता येतो. आलं आपण प्रवासात गेलो की बघा आलं पाक म्हणून हे बरेच जणांना माहिती आहे. हे आलं पाक अत्यंत औषधी असतं. हे आलं पाक खाल्लं की आपल्याला उलटी येत नाही, चक्कर येत नाही, मळमळ होत नाही आणि प्रवास सुखाचा होतो. त्यामुळे पूर्वीच्या काळी आलं पाक वापरण्याची पद्धत होती. परंतु आता आलं पाक ह्याचं मुलांना सांगितलं आलं पाक काय असतं तर मुलांना लक्ष येत नाही. तर ह्या आलं पाकाचा वापर आपण सर्वांनी आवश्यक करून घ्या, त्याचा फायदा घ्या. या आल्याचा तुम्हाला उपयोग सांगतो. ज्यावेळेला पोटरे दुखतात, क्रॅम्प्स येतो, त्यावेळेला काय करायचं, आलं, आल्याचा रस म्हणजे अद्रक, अद्रकचा रस आणि त्याच्यामध्ये साधारण एक चार चमचे काढा हिंग, एक साधा पाव चमचा मिक्स करायचं, मिश्रण तयार करायचं आणि पोटरे दुखीवरती म्हणजे आपले जे काही क्रॅम्प्स येतात त्याच्यावरती जर तुम्ही लावताय खालून वरती तर बघा तुम्हाला त्रास कमी होऊन जातात, ठणका कमी होऊन जातो, दुखणं कमी होऊन जातं. अतिशय श्रेष्ठ, अतिशय साधा सोपा उपाय माऊली तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेला आहे. सर्व लोकांनी हा साधा सोपा उपाय अवश्य करून घ्या, इतकं श्रेष्ठ आहे. आता वातावरण बघा थोडंसं म्हणजे पावसाचं पण नाही, हिवाळ्याचं पण नाही, सगळं वातावरण विचित्र आहे. अशा वेळेला जर सर्दी पकडली तर डोकं भयंकर दुखतं, कपाळ भयंकर दुखतं. अशा वेळेला काय करायचं, आलं, आल्याचा रस एकत्र मिक्स करून जर कपाळाला चोळला तर डोकं दुखायचं थांबतं. कुठल्याही प्रकारची पेन पेन किलर गोळी घ्यायची गरज लागत नाही. तर हा सिंपल साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या असं मला सर्व लोकांना सांगणं आहे. तर सिंपल साधे साधे उपाय असतात. या साधे साध्या उपायाने बऱ्याच लोकांना चमत्कारिक परिणाम असे घडत असतात. हे चमत्कारिक परिणाम तुम्हाला जर अनुभवायचे असेल तर आल्याचा वापर करून घेणं घ्यावा, इतका श्रेष्ठ सिंपल उपाय आपल्या सर्व लोकांना सांगितलेला आहे. उलटी झाली तर काय करायचं, आल्याचा रस आणि थोडं खडीसाखर टाकून जर तुम्ही सेवन करताय तर तुमची उलटीचा त्रास, उलटीची भावना ही कमी होऊन जाते. या आल्याचे कितीतरी फायदे ग्रंथकारांनी सांगितले आहेत. आपल्याला जर हे लागलं, असं दम लागला तर काय करायचं, नाही सर उशीर लागेल तर तुम्हाला तुम्ही काय करायचं, आल्याचा रस, थोडी साखर आणि नागवेल म्हणजे विड्याच्या पाण्याचा रस थोडंसं एकत्र मिक्स करून जर सेवन करताय तर तुमचं तो काय दम लागत असतो, हा दम लागण्याचा प्रकार होऊन जातो.
सर नाही.
या आल्याचा एक चमत्कारिक उपयोग तुम्हाला सांगतो. हा उपयोग तुमचं खाल्लेलं अन्न पचवेल, खाल्लेलं अन्न जिरवेल, पोट साफ चांगल्या पद्धतीने करेल. तर कुठला उपयोग तेही तुम्हाला मी सांगतो. सिंपल साधा सोपा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा फायदा करून घ्या. लिंबू घ्या, लिंबू लिंबू अर्ध कापायचं, त्याच्यावरती नाही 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 उशीर येतील.
सर नाही आहे ना?
एक साधा नाही तर काय करायचं, एक आल्याचा एक तुकडा करायचं, एक छोटासा एक एक कणभर असा आल्याचा रस, आला आल्याचा तुकडा एकदम बारीक करायचा, त्याच्यावरती लिंबू पिळायचा, लिंबू पिळायचा एक साधारण एक चार पाच चार ते पाच थेंब लिंबू पिळायचा, त्याच्यामध्ये थोडंसं कणभर मीठ टाकायचं आणि जेवणापूर्वी तुम्ही असं जर चोकायचं. जेवणापूर्वी तुम्ही चोकल्यानंतर तुम्हाला सपाटून भूक लागेल, खाल्लेलं पचलं जाईल, खाल्लेलं जिरलं जाईल, भुका चांगले लागतात आणि पोट साफ होण्याचा हा प्रयोग अतिशय लाभदायक, अतिशय उपयुक्त असा हा प्रयोग आहे. सर्व लोकांनी हा प्रयोग अवश्य करून घ्या, त्याचा फायदा घ्या. तर ह्या लिंबाट्याचा प्रयोग पूर्वीच्या काळी केला जातो, लिंबाटा म्हणतात. तर हा लिंबाट्याचा प्रयोग म्हणजे जेवणापूर्वी नुसतं तुम्ही आलं मीठ लावून जर चोकून चोकून खाल्लं तरी सुद्धा तुम्हाला भुका चांगल्या लागतात, खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं, पोट साफ छान पद्धतीने होतं. हा लिंबाट्याचा प्रयोग एकदम मस्त आणि गुणकारी आणि चमत्कारिक असा लागू पडत असतो. तर हा सिंपल साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा फायदा करून घ्या. इतका साधा सोपा उपाय सर्व लोकांना सांगितलेला आहे. आल्याचा अजून तुम्हाला एक साधा उपाय सांगतो. या आल्याचा हा उपयोग मी बऱ्याच माझ्या ज्यावेळेला आमच्याकडे रुग्ण येतात त्यावेळेला बऱ्याच लोकांना मी हा उपयोग सांगत असतो आणि याचा फायदासुद्धा अतिशय छान पद्धतीने बऱ्याच लोकांना होत असतो. तर काय करायचं, वाताने कुठेही कळ निघाले किंवा शरीराला घाम आला तर नुसता वा आल्याचा रस जरी चोळला तर तुमचं दुखणं हे एकदम कमी होऊन जातं. इतकं सिंपल आहे असा हा उपाय आहे. कानाला ठणका बनला तर आल्याचा रस कानात टाकण्याचे माझा माझा एक व्हिडिओसुद्धा यूट्यूबवरती व्हायरल म्हणजे झालेलाच आहे आणि चार पाच लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. साधा आपलं कान दुखलं आणि कानामध्ये कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन नसेल इन्फेक्शन नसेल तर आल्याचा रस थोडासा घ्यायचा, कुटायचा आणि टाकायचा. दोन तीन थेंब टाकलं लगेच कुठल्याही प्रकारची कानातली दुखी, ठणका हा लागलीच थांबल्याचं एकदम तुम्ही तो यूट्यूबला कानदुखी Dr Vilas Shinde उपाय असं यूट्यूबला टाकलं तर माझा व्हिडिओ तुम्हाला दिसून येईल. तर त्यामध्ये बऱ्याच जणांनी ज्यांनी प्रयोग केलेले आहेत त्यांनी मेन्शन केलेले आहेत की आम्हाला लगेच एका मिनिटात आराम पडला. असे फायदेशीर असतात घरगुती उपाय. तुम्हाला जर करायचे असेल तर घरगुती उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा फायदा करून घ्या. इतके श्रेष्ठ सिंपल उपाय असतात. आता उलटी झाली तर काय करायचं, आल्याचा रस खडीसाखर बरोबर जर तुम्ही घेताय तर तुमची उलटी, मळमळ, जळजळ थांबून जाते. सांगितलेले उपाय, सिंपल उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा फायदा घ्या. आणि आपण वेगवेगळे जे काय आपल्याला आजार होत असतात त्या आजारासाठी लगेच लगेच कुठल्याही प्रकारचे डॉक्टर करण्यापूर्वी हे सिंपल उपाय जर केलेत तर त्यांनी सुद्धा आराम पडून जाईल, फायदा होऊन जाईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही आमचे जे काही चॅनल तुम्ही आता जे बघत आहात ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळून जाईल. प्रत्यक्ष घरगुती उपाय सांगणारे डॉक्टर सध्या नाही आहेत आणि आम्ही ते सांगत असो, त्याचा फायदा आपण सर्व लोकांनी अवश्य घ्या. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद.